संस्कृतीने नटलेला आहे आणि त्यामधूनच लोकशाहीचा उदय झालेला आहे. या लोकशाहीचा मजबूत पाया म्हणजे मतदान. आणि आज 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून आपण संपूर्ण देशामध्ये साजरा करतो. आणि म्हणून आज आपण आपल्या विद्यालयामध्ये ज्या विविध प्रकारच्या ज्या स्पर्धा उपक्रम घेतले, त्यामध्ये रांगोळी, चित्रकला, प्रश्नमंजुषा, पथनाट्य, वादविवाद, निबंध, रॅली, त्यानंतर या सर्व स्पर्धा पार पडल्या. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आज राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून आपल्या विद्यालयामध्ये चिखली तहसीलचे आदरणीय नायब तहसीलदार साहेब खाडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सोबतच निवडणूक विभागाचे काकडे साहेब, त्यासोबत आमचे कृष्णा भाऊ आणि परसने भाऊ हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. त्यासोबतच व्यासपीठावर आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गवले सर, उपप्राचार्य आदरणीय कुटे सर, पर्यवेक्षक आदरणीय दंडे सर, त्यासोबत तायडे सर हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा मी या उपस्थितीबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं सुद्धा स्वागत करतो. मित्रांनो, पाहुणे आले म्हटल्यानंतर त्यांचं स्वागत करणं आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून आदरणीय खाडे साहेबांचं गुलाब पुष्प देऊन आदरणीय प्राचार्य गवले सर त्यांचं यथोचित असं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. निवडणूक विभागाचे आमचे काकडे साहेब यांचं स्वागत उपप्राचार्य आदरणीय कुटे सर गुलाब पुष्प देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मित्रांनो, 76 वर्ष झाले आपला देश स्वतंत्र होऊन, तरी तुम्ही टाळ्याला कंजूशी करता. परत एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर आदरणीय आंबोरे सर यांना विनंती करतो की त्यांनी शपथ घ्यावी.
स्थिती आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू.
व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद. डाऊन.
विद्यार्थी मित्रांनो, ज्या विविध स्पर्धा आपल्या पार पडल्या त्या स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी मी इथं उभा आहे. एकदा स्काउट टाळी द्या, स्काउट टाळी द्या. आवाज नको, इकडे आवाज खूप होतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धेमध्ये पहिली जी स्पर्धा पार पडली ती आहे वादविवाद स्पर्धा, ज्या स्पर्धेचं संयोजन केलेलं आहे लाड सावंगीकर मॅडम. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक जो आलेला आहे तो आहे धनश्री योगेश पाटील, वर्ग 9 ग. मी तिला आमंत्रित करतो की तिनं मान्यवरांच्या हस्ते आपलं प्रमाणपत्र घेऊन जावं. त्यानंतर आहे सायली भागवत अंबोरे, ज्यांची नावं घेतली त्यांनी पटपट इकडे यायचे. त्यानंतर तृतीय क्रमांक आहे खुशी सुनील दंडे, वर्ग 9 ग. मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी धनश्रीचा सन्मान करावा. त्यानंतर या कार्यक्रमाच्या ज्या संयोजिका होत्या त्या लाड सावंगीकर मॅडम यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि आपलं प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते घेऊन जावं. पुढची स्पर्धा आहे निबंध स्पर्धा. निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय श्रेया सतीश केळोबे, वर्ग 9 क. त्यानंतर द्वितीय क्रमांक हरिओम गजानन शंकर आणि तृतीय क्रमांक आहे श्रुती नारायण देशमाने. या सर्वांनी स्टेजवर यायचे. श्रेया सतीश केळोबे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक हरिओम गजानन शंकर. टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो. त्यानंतर या स्पर्धेच्या संयोजिका होत्या सौ भावसार मॅडम. भावसार मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपलं प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते घेऊन जावं.
यानंतर रांगोळी स्पर्धा पार पडली, त्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय वैभव सचिन झोरे. त्यानंतर द्वितीय क्रमांक अंजली गणेश काळे, वर्ग 9 क. चल बेटा. सामूहिकरित्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी. तृतीय क्रमांक आहे प्रगती काळूराम चौधरी. चल बेटा. आणि रांगोळी स्पर्धेमध्ये प्रोत्साहनपर बक्षीस सुद्धा दिलेला आहे, तो आहे कृष्णा विठ्ठल परिहार, वर्ग 9 अ. मान्यवरांना सांगू इच्छितो की याने पायाने रांगोळी काढली. अरे साहेब, पायाने रांगोळी काढली याने. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो. आणि या कार्यक्रमाच्या संयोजिका होत्या सौ नंदाताई देशमाने. देशमाने मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपलं प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते घेऊन जावं. यानंतर चित्रकला स्पर्धा पार पडली. यामध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय अनन्या योगेश कुलवंत. त्यानंतर द्वितीय क्रमांक आहे श्रावणी कमलाकर खेडेकर. आणि तृतीय क्रमांक आहे तनुश्री मनोज सुरडकर. त्यानंतर प्रश्नमंजुषा स्पर्धा पार पडली, त्यामध्ये गौरी मुकुंदा भवर तिने प्रथम क्रमांक पटकावलाय. चल पटकन. प्रश्नमंजुषा स्पर्धेचा प्रथम क्रमांक. त्यानंतर द्वितीय क्रमांक धनश्री योगेश पाटील. चल धनश्री, प्रश्नमंजुषा द्वितीय क्रमांक. आणि तृतीय क्रमांक आहे दिव्या कल्याण तांबटकर. प्रश्नमंजुषा स्पर्धेचे संयोजक होते माननीय अमितजी कुहिरे. सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं प्रमाणपत्र घेऊन जावं. कुहिरे सर.